ऑनलाईन गेम्समुळे अलीकडच्या काळात गुन्हेगारी वाढताना दिसते. ऑनलाईन गेम खेळण्यासाठी मित्रांनी मोठी रक्कम दिली, पण पीडित व्यक्ती गेम हरल्याने मित्र पैशाची मागणी करू लागला. पैसे परत मिळवण्यासाठी ते पीडित तरुणाला बेदम मारहाण करून त्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होते. या प्रकरणाचा एक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होतोय. या प्रकरणात पोलिसांनी काही आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. कानपूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी कानपूरमध्ये एका विद्यार्थ्याला मारहाण करत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडिया जोरदार व्हायरल झाला होता. यात काही युवक पैसे वसूल करण्यासाठी विद्यार्थ्याला बेदम मारहाण करत दिसत आहे. हे युवक मारहाण करून थांबले नाही, त्यांनी विद्यार्थ्याच्या प्रायव्हेट पार्टला वीट बांधली आणि त्याचा व्हिडिओ शूट केला. पोलिसांनी आरोपींना अटक केल्यावर पीडित विद्यार्थ्याने त्याच्यासोबत झालेल्या क्रूर वर्तनाची कहाणी कथन केली. ही कहाणी खूपच धक्कादायक आहे. दरम्यान या प्रकरणात एकूण 11 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून 6 जणांना अटक केली आहे. कानपूर सेंट्रलचे DCP RS Gautam यांनी सांगितले की बाकी आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस पथकांची स्थापना करण्यात आली आहे. कानपूरच्या काकादेव पोलीस स्टेशनमध्ये पीडित विद्यार्थ्याने आरोपींच्या ताब्यात 6 दिवस असताना भोगलेल्या नरक यातनांविषयी माहिती दिली. कदाचित आपण आता वाचू शकत नाही असं पीडित विद्यार्थ्याला वाटत होतं. हा युवक विद्यार्थी हवाई दलात भरती होण्यासाठी तयारी करत होता. त्यासाठी तो कानपूरमध्ये एका भाडेतत्वावरील खोलीत राहत होता. पीडित अल्पवयीन युवकानं सांगितलं की पैसे वसूल करण्यासाठी आरोपी मला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करायचे. मी बेशुद्ध पडल्यावर माझ्या अंगावर पाणी टाकून मला शुद्धीवर आणायचे आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करायचे. यामागे काही कारणं होती. आरोपी युवकांनी 20 एप्रिल रोजी मला ऑनलाईन गेम खेळण्याचे आमिष दाखवलं. त्यासाठी त्यांनी 20,000 रुपये दिले. एकदा जिंकल्यावर मी पुन्हा तेच पैसे गेममध्ये लावले, पण त्यानंतर मी मोठी रक्कम हरलो. आरोपी युवकांनी माझ्याकडे पैशासाठी तगादा लावला. आम्ही काही करून 50,000 रुपये दे अशी मागणी ते करू लागले. मी पैसे देऊ शकत नसल्याने त्यांनी मला 21 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान एका खोलीत कोंडून ठेवलं आणि बेदम मारहाण केली, असं अल्पवयीन पीडित तरुणाने सांगितलं. यावेळी आरोपींपैकी एक असलेल्या तन्मय पीडितने तरुणाला सांगितले की थर्ड डिग्री कशी देतात ते तुला माहिती आहे का? पीडित तरुणाने सांगितले की यानंतर आरोपींनी मला बेदम मारहाण सुरू केली. ते मला पट्ट्याने मारहाण करायचे. इतकंच नाही तर त्यांनी माझ्या प्रायव्हेट पार्टला वीट बांधून व्हिडिओ शूट केला. त्यांनी वेगवेगळ्या 31 क्लिपमध्ये व्हिडिओ शूट केला. 4 आरोपींनी मारहाण करत माझ्याशी दुष्कृत्य केलं, पण पोलिसांनी त्याचं कलम लावलं नाही, असा दावा पीडित अल्पवयीन तरुणाने केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.